तुमच्यावरती मी अन्याय सुद्धा हो देणार नाही या तुमचं तुमच्यावरती अन्याय सुद्धा देणार नाही हे का होती अभिमानात शब्द करण्याला योग्य वाटेल वाटेल पण हो मला प्रवीणस्वामी आमदार नाही आणि सर प्रत्यक्ष तुमच्या सोबत म्हणजे मी व्हिडिओ बघितले आणि त्यावेळेला कैलास काय आमदार उतरले जनतेला

केले का केलेली नंतर बोले, पण नुसतं की दुसऱ्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना संतुश देतो की दर वेळेला तुम्ही जे सांगता की योग्य वेळी आहोत करू योग्य वेळी योग्य वेळ येणार तरी का त्याच्यासाठी पंचायत आमची मागणी आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की ज्याप्रमाणे आम्ही कर्ज संपला होता तसाच ही आहे या सत्यता सापडलेल्या शेतकऱ्याला खोडा करा आणि त्याला कर्चा खोचा ही पहिली मागणी आहे आणि तुम्हाला मागणी आहे की नाही मग सत्ता करणे शेतकऱ्यांनी घेतलेली आहे सरकारने काय मदत केले आहे हा वेगळा भाग पण दर वर्षात एक मिळाले पाहिजे तुम्हाला मान्य आहे का शेतीचं एका वेळेचं नुकसान नाही झालं शेतीची नवीन गेलेली आहे ती पुला नीट शेती करायला तीन ते पाच वर्ष लागणार आणि अडीच हजार कोटीची मदत सरकारने जाहीर केलेली आहे की संपूर्ण मराठवाडा जरी धरला तरी प्रत्येक शेतकऱ्याला एक तरी किती मिळणार आहे आणि आता जे नुकसान झाले पाणी पिकं जी होती ती चढून गेले आणि साफसफाई करा किती येणार साफसफाई करण्याचा खर्च त्यांच्या खर्चाचा खर्च त्यांच्या जमिनीची जी काही सगळी वापर झालेला ती नीट व्यक्ती करण्याचा खर्च आता शेतकरी पुन्हा उभा राहणार त्याचा कसाच्या पायोग आणि म्हणून शेतकऱ्यांना खर्चा उपचार करा दुसरी गोष्ट पीक विम्याची सुद्धा जे काही यांनी जे निकष बदलले तर पीक विम्याची सुद्धा रक्कम ही पूर्ण मिळत नाही आता सुद्धा पीक विम्याची रक्कम ही मिळणार असेल तो उपयोग आहे कशाला कार्यक्रम म्हणून फक्त एकच सांगतो की आज माझ्या आता मला काही नाही आहे मी तुम्हाला फक्त हे आणि हा विश्वास तुम्हाला मात्र आता येताना जर मला कुठल्या एका पत्रकार पार्शिवने गंभीर नावाच्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केले वीस लाखाचा म्हणून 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 सर्व शेतकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतोय की बाबांना कल्पना आहे की तुमचं आयुष्य वाहून घेणे पण आम्ही तुमच्या सोबत आहोत तुमच्यावरती तुमचं कुटुंब अवलंबून असतं कृपाकडून असं वेळ वाकडं पाहून उचलू नका आत्महत्या करू नका वाईट दिवस जातात हे दिवस जातील या वाईट दिवसामध्ये हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू फक्त एक काम करायचं माझे इकडे सगळे म्हणजे माझे म्हणजे आपले सगळे लोकप्रतिनिधी आहेत की मदत जी जाहीर केली ती तर आलीच पाहिजे त्याच्या पलीकडे जाऊन मदत करता ती केली पाहिजे पण मदत देताना वेळेवाकडे निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का मोठेपणाने वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हातात हे जे काय कोणत्या मिळून द्यावंच लागेल मी तुम्हाला परत एक हा जोडून विनंती करतो की कसून जाऊ नका बँकेच्या बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या आहेत या सगळ्या नोटीस एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या सगळ्या एकत्र करा आणि तुमच्याकडे जेव्हा आपण मुख्यमंत्र्यांना सांगू की बाबा हे सगळं तुम्ही भरा आता सगळे आज ते त्यांच्या घोषा खूप मोठ्या आहेत पण जर का या नोटीसा बँकेने थांबवल्या नाही तर या नोटीसांची होळी करावी लागेल त्यांच्या सगळ्या नोटीस एकत्र करून मुख्यमंत्री फक्त तुम्ही खचला का आम्ही तुमच्यासोबत होतो